नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रसिद्ध रील स्टार अन्वी कामदार हिचा रील बनवताना दरीत कोसळून मृत्यू झालेला आहे. मुंबई मुलुंड येथे राहणारी प्रसिद्ध रील स्टार अन्वी कामदार शिक्षण CA, पण हुशारी सगळी रील बनवण्यात वाया गेली. माणगाव रायगड येथील कुंभे धबधब्यावर आपला रील बनवणाऱ्या टीमबरोबर गेली आणि 300 फूट खोल दरीत कोसळली. मिळालेल्या माहितीनुसार अन्वी पावसाळ्यात मित्रमैत्रिणींसोबत फिरायला गेली होती. तिच्या रील्स सोशल मीडियावर प्रसिद्ध होत्या. अन्वी आणि तिचा ग्रुप कुंभे धबधब्यावर फिरायला गेला. तेथे एका कड्यावर अन्वी ही रील्स बनवत होती. मात्र तेवढ्यात पाय घसरून तिचा तोल गेला आणि ती 300 फूट खोल दरीत कोसळली. सदर घटनेनंतर अन्वीसोबत असलेल्या मित्रमैत्रिणींनी तत्काळ पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. ही माहिती मिळताच माणगाव आणि कोलाड भागातील अनेक बचाव पथक आणि पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले. दरी खोल असल्याने व मुसळधार पाऊस तसेच निसरडी वाट यामुळे बचाव कार्यात अडथळा येत होता. असं असताना देखील बचाव पथकातील तरुण दोरीच्या साह्याने कुंभे धबधब्यातील 300 फूट खोल दरीत उतरली. यावेळी अन्वी गंभीर जखमी अवस्थेत असल्याचे दिसून आले. तिला स्ट्रेचरच्या साह्याने दोरीने ओढून वर काढण्यात आले. मात्र माणगाव येथील उपजिल्हाधिकारी रुग्णालयात नेण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला.
हे मी ट्राय करतो, काही दिसते का? हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतो समोर.
हा, समोर जा. Yes yes yes. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे खाली या साईडची. सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली. अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय.
Right side, right side. तू 3 नंबरला आहे.
हा लास्टला येईल. 8 mmचे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का? असं इथलं इथं.
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते काढ थोडा.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
घे इकडे.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पुल होऊ दे. खूप छान. जाऊ द्या मागची पुढे.
शेवटी मृतदेह काढायला बचाव पथक गडकोट किल्ल्यावर चढाई करणारे मर्द मराठेच कामी आले, रील बनवणारे नाही.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं.
सलाम या मर्द मराठ्यांना.
पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मोमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
तरी तरुणांना आवाहन करण्यात येते की निसर्गाचा आनंद घ्यावा, पण रील बनवण्याच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालू नका.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं? परफेक्ट.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.